नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे अजित पवारांना संघामध्ये अप्रिय काय दिसतंय. मित्र हो, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार ही काही सामान्य असामी नाही. पहिली गोष्ट म्हणजे ते शरद पवारांचे पुतणे आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे ते सुप्रियाताई सुळ्यांचे बंधू आहेत. उपमुख्यमंत्री तर ते आहेतच. त्यांचा PhDवर राग आहे, पण ते स्वतः पदवीधर आहेत. अनेक विषयांचा त्यांचा अभ्यास आहे. त्यांचं रास व संघाविषयी त्यांच्या मनात काही ग्रह आहेत. हे ग्रह जर दूर झाले नाहीत तर त्याचा महाराष्ट्राच्या राजकारणावर थोडासा विपरीत परिणाम होऊ शकतो. म्हणून हे ग्रह काय आहेत याचा शोध घेण्याचा प्रयत्न महाराष्ट्राचं हित ज्यांना हवं आहे त्या सगळ्यांनी करायला पाहिजे. काय झालं की महाराष्ट्र विधानसभेचं हिवाळी अधिवेशन सध्या नागपूरला चालू आहे. संघाचं मुख्यालयसुद्धा नागपुरात आहे. त्यामुळे भाजपच्या आमदारांना आणि एकनाथ शिंदे गटाच्या आमदारांना असं वाटलं की एकदा भाजप कार्यालयाला, संघाच्या मुख्यालयाला भेट द्यावी, संघाच्या पदाधिकाऱ्यांशी बोलावं, चर्चा करावी. तिथे डॉक्टर हेडगेवार, माधवराव गोळवलकर यांच्या समाध्या आहेत, त्याच्यासमोर नतमस्तक व्हावं, फुलं व्हावी आणि कृतकृत्य व्हावं. म्हणून त्यांनी नागपूरच्या संघ कार्यालयाला महालातल्या भेट द्यायचं ठरवलं. जाताना त्यांनी अजित पवारांना सुद्धा आमंत्रण दिलं की तुम्ही आणि तुमचे आमदार अपेक्षित आहात, तुम्ही आमच्याबरोबर चला. प्रत्यक्षामध्ये भाजप आणि शिवसेनेचे आमदार महालात गेले, पण अजित पवार आणि त्यांच्या राष्ट्रवादीच्या गटाचे आमदार काही गेले नाहीत. चौकशी केली त्यावेळेला एका राष्ट्रवादीच्या आमदारांना असं सांगितलं अजित पवारांच्या माणसानं की आम्ही फुले, शाहू आणि आंबेडकर यांना मानणारी माणसं आहोत. म्हणजे जे शोध घेत आहेत की नक्की काय आहे अजित पवारांच्या मनात संघाविषयी ग्रह, त्यांना एक कारण मिळालं की ते फुले, शाहू, आंबेडकर यांना मानणारे आहेत. त्यामुळे फुले, शाहू, आंबेडकर आणि संघ यांच्या विचारामध्ये, यांच्या कृतीमध्ये काहीतरी फार मोठा भेद आहे आणि तो अजित पवारांना भेद मान्य नाही, म्हणून ते संघाच्या कार्यालयाला भेट द्यायला गेले नाहीत. डॉक्टर हेडगेवार, गोळवलकर यांच्या समाधीसमोर नतमस्तक व्हायला त्यांनी विरोध केला. आपण आता पाहू काय आहे प्रत्यक्ष वस्तुस्थिती काय आहे. संघ हा अखंड भारत मानतो. संघाला फाळणी नको आहे. फुले शाहू आंबेडकर यांना अखंड भारताशी त्यांचा काही विरोध नाही आहे किंवा फाळणी त्यांना पसंत आहे असं काही नाही आहे. संघ हा जात मानत नाही. संघामध्ये कधी कोणाला जात विचारत नाहीत. जाती विमुक्त समाज. संघ एकच जात मानतो, ती म्हणजे आपण सगळे हिंदू आहोत. बाकी संघाच्या एकंदर रचनेमध्ये कोण कोणत्या जातीचा आहे याच्यावरून त्याचं संघातलं स्थान ठरत नाही. याला अजित पवारांचा विरोध असण्याचं काहीच कारण नाही. ही तर अतिशय उदात्त कल्पना संघानं 100 वर्ष प्रत्यक्षात आणून दाखवले की संघामध्ये कोणालाही जात विचारले जात नाही. संघ हा शिवाजी महाराजांना अतिशय मानतो. संघाचे जे 6 राष्ट्रीय उत्सव आहेत आणि गेली 100 वर्ष संपूर्ण भारतात साजरे होत आहेत. रक्षाबंधन आहे, विजयादशमी आहे, तसं शिवराज्याभिषेक आहे आणि शिवराज्याभिषेक प्रतिवर्षी नियमाप्रमाणे संघाच्या शाखेवर साजरा करणारी गेली 100 वर्ष संघ ही भारतातली एकमेव सामाजिक आणि सांस्कृतिक संघटना असावी. याला फुले शाहू आंबेडकर यांचा विरोध असण्याचं काहीच कारण नाही. संघाची जी समाजकार्य आहेत, सामाजिक कार्य आहेत, दलितांसाठी, वनवासी बांधवांसाठी, ती विकास कामं किती आहेत? तर भारत सरकारची जी विकास कामं आहेत त्याच्या खालोखाल जर मोजलं तर संघाची विकास कामं भरतात. भारतातली सगळ्यात मोठी सामाजिक संघटना गेली 100 वर्ष हे संघाचं स्थान आहे. याच्याशी अजित पवारांचा विरोध असण्याचं काही कारण नाही. ही हिंदूंची भूमी आहे, हे हिंदू राष्ट्र आहे असं संघ मानतो. प्रार्थनेतून तशी या हिंदू राष्ट्राची सेवा करणारी समर्पित माणसं लाखोनी गेल्या 100 वर्षात संघानं निर्माण केलेली आहेत. आता आंबेडकरांनी घटनेमध्ये हिंदूंची व्याख्या करताना, हिंदूंची व्याख्या घटनेत केलेली नाही आहे, पण हिंदूंची हिंदू कोड बिल तयार करताना आंबेडकरांनी जो क्रायटेरिया वापरला आहे, जे गमक वापरलं आहे, ते सावरकरांच्या हिंदुत्वाच्या व्याख्येशी अगदी मिळतं जुळतं आहे. आणि संघ जे हिंदुत्वाचं तत्त्वज्ञान मांडतो आहे ते सावरकरांचं तत्त्वज्ञान मांडतोय. संघ आणि सावरकर यामध्ये अद्वैत या एका नाण्याच्या दोन बाजू आहेत, असं बाळासाहेब देवरस सरसंघचालक असताना म्हणालेले आहेत. मग याच्यामध्ये अजित पवारांचा विरोध कशाला आहे? फुले, शाहू, आंबेडकर यांचं काय तत्त्वज्ञान आहे ते एकदा अजित पवारांनी सांगावं. आणि हे संघ आता फुल्यांच्या बाबतीमध्ये अण्णासाहेब शिंदे नावाचे एक केंद्रीय मंत्री होऊन गेले, नगर जिल्ह्याचे होते. त्यांनी एका प्रगट सभेत असं सांगितलं की महाराष्ट्रातल्या कोणत्याही संघटनेला फुल्यांचं नाव घेण्याचा अधिकार नाही, कारण फुल्यांचं तत्त्वज्ञान कोणीही कार्यवाहीत आणत नाही, सगळे तोंड देखले फुल्यांची स्तुती करतात. असं अजित पवार करणार नाहीत, ते तोंड देखलं काही बोलत नाहीत, मनापासून बोलतात. त्यामुळे फुल्यांना जो अभिप्रेत आहे भारत, महाराष्ट्र, मराठी माणूस, त्याच्यामध्ये उलट मराठी माणसाची अखिल भारतीय व्याख्या, मराठी माणसाचं अखिल भारतीय चारित्र्य घडवणारी संघ ही एकमेव संघटना आहे. संघाचे प्रचारक अखिल भारतात जे गेले सुरुवातीला ते मराठी आहेत. त्यामुळे संघानं भारताची एकात्मता राखण्यामध्ये, भारताचा आशावाद जिवंत ठेवण्यामध्ये आता संघाचं केवढं तरी मोठं योगदान आहे. आता संघ हा मुसलमान द्वेष्टा आहे का, असं एक उदाहरण दाखवावं. ब्रह्मानंद रेड्डी, इंदिरा गांधी पंतप्रधान असताना ब्रह्मानंद रेड्डी गृहमंत्री होते. त्यांनी एका प्रश्नाला उत्तर देताना सांगितलं होतं की त्यावर्षी 23 जिल्हे झाले, त्यातले 22 जिल्हे मुसलमानांकडून सुरू झालेत आणि एक दंगा असा आहे की त्याचा दुरान्वयानं संघाशी संबंध जोडता येतो. त्यामुळे संघानं मुसलमानांविरुद्ध दंगे सुरू केले. संघाला एकही फौजदारी गुन्हा नाही आहे संघावर त्या अर्थानं की त्यांनी दंगे सुरू केले, समाज कायदा सुव्यवस्था बिघडवली असं संघाच्या नावावर. मग काय विरोध कशासाठी आहे? तो विरोध आपण शोधूया, पण त्याच्या आधी काही उदाहरणं देता येतील का पाहूया. आता शरद पवार अजित पवारांचे जे काका आहेत त्यांना प्रत्यक्ष व्यवहारामध्ये संघाकडून अतिशय चांगला अनुभव आला आहे. संघाची जी माणसं असतात ती दिल्या शब्दाला कशी जागतात, सेवा धर्मामध्ये ती कशी अग्रणी असतात. शरद पवार मुख्यमंत्री असताना आणि विरोधी पक्षाचे ती जी आघाडी होती त्याचे प्रमुख असताना समाजवाद्यांपेक्षा संघवाले शतपटीनं चांगले असे शरद पवारांनी उद्गार काढलेले आहेत. मी अजित पवारांच्या माहितीसाठी एक उदाहरण देतो.
रुस्तुम तिरंदाज नावाचा एक पारशी नगरसेवक मुंबई महापालिकेचा होऊन गेला पहा, मुंबईतला आहे तो. त्याला अतिशय हुशार होता आणि अतिशय चिकित्सक होता. त्याचा उद्योग होता, छोटासा उद्योगपती होता. त्याला राजकारणात प्रवेश करायचा होता. त्यांनी प्रत्येक पक्षाचं निवडणूक घोषणापत्र आणलं आणि त्याचा अभ्यास केला. आणि मग कम्युनिस्ट पार्टी झाली, काँग्रेस झाली, समाजवादी झाले. त्याला भाजपचा जनसंघाचा अभ्यास करायचा होता, त्यावेळेला जनसंघ होता. मग गोविंदराव माळवी नावाचे दादरचे एक स्वयंसेवक होते, त्यांच्याकडे तो गेला. ज्येष्ठ स्वयंसेवक होते. तो म्हणाला, मला जनसंघाचा अभ्यास करायची इच्छा आहे, जनसंघात प्रवेश करण्याची इच्छा आहे, मी काय करू? गोविंदराव माळवी म्हणाले, संघाची शाखा कशी लागते हे तू पहा आणि त्याचा अभ्यास कर, त्याच्यातून तुला भाजप जनसंघ काय आहे ते कळेल. महा रुस्तुम तिरंदाज रुईया कॉलेजच्या समोर दादरला माटुंग्याला ते दडकर मैदान आहे, तिथे संघाची शाखा सकाळी 7 वाजता लागते. तिथल्या बाकावर हा रुस्तुम तिरंदाज हळूच गुपचूपपणे जाऊन एक महिना सकाळी बसत असे. त्यांनी पाहिलं, पाऊस असो नसो, स्वयंसेवक असो नसो, ज्याला काम दिलंय शाखा लावण्याचं तो नियमितपणे 7ला म्हणजे 7ला येणार, शाखा लावणार, प्रार्थना म्हणणार, सगळे सोपस्कार करणार आणि वेळ संपली की तो ध्वजवंदन करून ध्वज व्यवस्थित गुंडाळून खिशात ठेवून घरी जाणार. रुस्तुम तिरंदाज म्हणाला, एवढी शिस्तबद्धता, एवढी निष्ठा, एवढी कर्तव्यनिष्ठा ज्यांच्याकडं आहे तेच लोक कामाचे आहेत, असं म्हणून त्यांनी जनसंघात प्रवेश केला आणि तो जनसंघाचा नगरसेवक म्हणून निवडून आला. अजित पवारांना काही वेगळा अनुभव संघाशी व्यवहार करताना अजित पवारांना काही वेगळा अनुभव आला असेल तर त्यांनी सांगितलं पाहिजे आणि गैरसमज दूर केले पाहिजेत. मग काय असेल त्यांचा विरोध? पहा, कसं असतं की राजकारणी लोकांवर गांधीवादाचा एक प्रभाव आहे आणि अजित पवारांवर तो गांधीवादाचा प्रभाव आहेच. गांधीवादाचा संघाला विरोध आहे. का आहे विरोध? गांधीवादाचं सोपं तत्त्वज्ञान आहे भारताच्या राजकारणामध्ये, ते अगदी सोप्या पद्धतीनं गणित सोडवायला बघतात. मुसलमानांना जे आवडत नाही ते गांधीवादाला आवडत नाही. मुसलमानांचा संघाला विरोध आहे. मुसलमानांचा संघाला का विरोध आहे? हिंदू संघटित होतात या गोष्टीलाच मुसलमानांचा विरोध आहे. कारण हिंदू जर संघटित झाले, त्यांचं बळ वाढलं तर मुसलमानांना त्यांच्या भारत विरोधी कारवाया किंवा समाजामध्ये बखेडा माजवणं किंवा हिंदूंशी फटकून वागणं अशा गोष्टी त्यांना करता येत नाहीत. त्यामुळे मुसलमानांना संघ नको आहे, हिंदूंचं संघटन नको आहे, म्हणून गांधीवादाला हिंदूंचं संघटन नको आहे. बाकी दुसरं कोणतंही कारण देता येत नाही. अजित पवारांनी आपल्याला संघ का नको हे सांगितलं पाहिजे. एकनाथ शिंदे परवा आले तिथे संघाच्या कार्यालयासमोर आणि ते नतमस्तक झाले या दोन समाध्यांसमोर आणि म्हणाले की हे आमचं हिंदुत्वनिष्ठ कार्यकर्त्यांचं मुख्य प्रेरणास्थान आहे. इथून स्फूर्ती घेऊन आम्ही जातो आणि सामाजिक कार्य करतो, सार्वजनिक कार्य करतो. अजित पवारांनी जरी तरी भाजपशी युती करून, शिवसेनेशी युती करून आघाडीत प्रवेश मिळवला असला तरी त्यांनी हिंदुत्वनिष्ठ व्हायला पाहिजे असा कोणीही आग्रह धरत नाही. त्यांनी राष्ट्रवादीचं जे तत्त्वज्ञान आहे तेच व्यवहारात आणण्याचा प्रयत्न करावा. पण राष्ट्रवादीचा हिंदुत्वाला, हिंदूंच्या संघटनेला विरोध का आहे हे त्यांनी सांगायला पाहिजे की नाही. मी शरद पवारांशी प्रत्यक्ष बोलताना अनेक वेळा असं म्हटलं, तुम्ही निवडणुकीच्या आधी हिंदुत्वाला, हिंदू राष्ट्राला विरोध करता, तुमचा जो काही हिंदी राष्ट्रवाद आहे तो तुम्ही लोकांना समजून का सांगत नाही? ते शरद पवार मला असं म्हणाले की हे आमचं काम नाही, आमच्याकडे असे कार्यकर्ते नाहीत की जे तत्त्वज्ञान समजावून सांगतील. मग शरद पवारांचं अपूर्व कार्य अजित पवारांनी करायला काय प्रत्यवाय असावा? त्यांनी सांगावं ना, राष्ट्रवादीचं जे राजकीय तत्त्वज्ञान आहे ते काय आहे ते त्यांनी समजावून सांगावं आणि त्याच्याशी संघाचे मतभेद कुठे होतात ते त्यांनी लोकांच्या लक्षात आणून द्यावं. गांधी आणि नेहरूंचा संघाला जो विरोध आहे तो मुसलमानांना तो आवडत नाही म्हणून, पण संघाच्या 100 वर्षाच्या आयुष्यामध्ये ते मुसलमान विरोधी आहेत असं म्हणणारी एखादी घटना संघाच्या मुख्यालयामध्ये जेव्हा मुसलमानांचं एक शिष्टमंडळ भेटायला गेलं होतं आणि त्यावेळेला त्यांची नमाजाची वेळ झाली, तेव्हा त्यांना प्रश्न पडला. त्यावेळेला ते सरसंघचालक म्हणाले, अहो नमाज पडायचा आहे, पडा ना. मग बाजूची खोली त्यांना रिकामी करून देण्यात आली आणि तिथे ते नमाज पडले. मुसलमानांना भारतीय करणं, पूर्णपणे भारताशी एकात्म करणं हे संघाचं ध्येय आहे आणि त्या दृष्टीनं संघ अनेक पातळीवर गेलेला आहे. नागपूरला बाळासाहेब देवरस सरसंघचालक असताना ते येरवड्याच्या कारागृहात होते आणि तिथे मुसलमानसुद्धा जनता पार्टीचे त्या कारागृहात होते. तर त्यातलं आणि ते कारागृहातून बाहेर आल्यानंतर भायखळ्याचा तो मुसलमान होता, त्यांनी देवरसांना पत्र लिहिलं की मला माझ्या मुलाला संघात घालायचं आहे, तुम्ही ती व्यवस्था कराल का? देवरसांनी भायखळ्याच्या संघाच्या शाखेला पत्र लिहिलं आणि सांगितलं की तुम्ही फक्त केव्हाही तो येऊ दे संघात असं करा, त्याला आमंत्रण द्यायला जाऊ नका, त्याला स्वतःला येऊ दे. आमंत्रण द्यायला गेल्यानंतर काय होतं, तो तुम्हाला अटी घालतो की मी संघात येईन पण मी भगव्या ध्वजाला प्रणाम नाही करणार, मी नमस्ते सदा वत्सले म्हणणार नाही, मी ही हिंदू भूमी असं म्हणणार नाही. त्याला जर मनापासून पटलं तर त्याला येऊ दे. आपण काही मुसलमानांच्या विरुद्ध नाही, मुसलमान हे सहोदर आहेत, हे संघाचं तत्त्वज्ञान आहे. तर ह्या घटना घडलेल्या आहेत. नेहरू गेल्यानंतर काँग्रेस संघटनेचा संघविरोध हळूहळू कमी झाला. लालबहादूर शास्त्रींनी 26 जानेवारीला संचलन होतं, त्या संचलनात संघाला आमंत्रण दिलेलं आहे. अजित पवारांनी या सगळ्या गोष्टी नीट लक्षात घ्यायला पाहिजेत की स्वातंत्र्य आंदोलनामध्ये संघ का स्थापन झाला, कारण स्वातंत्र्य आंदोलन जेव्हा पाकिस्तानच्या दिशेनं जायला लागलं तेव्हा संघाची आवश्यकता आहे, हिंदूंनी संघटित होण्याची आवश्यकता आहे. हे शिवाजी महाराजांचं, लोकमान्य टिळकांचं तत्त्वज्ञान प्रत्यक्षात आणणारं आणि सबंध गेल्या 1000 वर्षातली सगळ्यात मोठी घटना कोणती असेल तर हिंदू हा व्यक्तिगत जीवन जगतो, तो सामूहिक जीवन जगत नाही. संघानं त्याला सामूहिक जीवन जगायची शिस्त लावली, समष्टीचं जीवन जगायची शिस्त लावली. ही केवढी तरी मोठी क्रांती आहे. आपण मार्क्सवादी क्रांती मान्य करतो, आणखीन अनेक क्रांत्या मान्य करतो. संघानं हिंदूंचं समष्टी जीवन सुरू केलं, ही सुद्धा एक क्रांती आहे. आणि आज भारतात नव्हे, जगातल्या अनेक राष्ट्रांमध्ये प्रमुख संघाच्या शाखा आहेत. संघ ही वर्धिष्णू संघटना आहे आणि आता ती 100 वर्ष पूर्ण करते. तर अजित पवारांनी एकदा संघामध्ये, मी संघाचा अगदी भक्त वगैरे असं कुणाला वाटेल, मी संघाचा टीकाकारसुद्धा आहे. मी संघाला 60 वर्ष पूर्ण झाली तेव्हा संघावर टीका करणारा लेख धर्मभास्करमध्ये लिहिलेला आहे. जनसंघाला 25 वर्ष पूर्ण झाली तेव्हा जनसंघाचा जमा करता असा लेख लोकसत्तेत लिहिलेला आहे. ते दोन्ही लेख वाचून निखिल वागळे मला असं म्हणाले, अरविंदराव, आम्ही तुम्हाला भाजपवाले समजत होतो, पण आमच्यापेक्षा तुम्ही भाजपवर आणि संघावर जास्त टीका चांगली करू शकता. म्हटलं मी डोळसपणे सगळीकडे पाहतो, त्यामुळे मला चांगलं पण दिसतं आणि वाईट पण दिसतं. अजित पवारांना असा डोळसपणा त्यांच्या अंगी बाणवायला काही प्रत्यवाय नाही, त्याला मुक्त स्वातंत्र्य आहे, ते त्यांना मिळो अशी माझी इच्छा आहे. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.